श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये धनत्रयोदशी 18 ऑक्टोबरला असणाऱ्या शनिवारी धनत्रयोदशी दिवशी सोने चांदी ह्या वस्तू खरेदी करता येणं प्रत्येकाला शक्य नाही. तर सोनं चांदी ह्या वस्तूपेक्षाही सोन्यापेक्षाही मौल्यवान एक 5 रुपयाची वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे आणि ती देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर ती नक्की वस्तू कोणती आहे आणि त्याच्यामुळं कोणते फायदे होणार आहेत, तर ही सविस्तर माहिती ही ह्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. हा सण दिवाळीच्या आधी येतो आणि तो आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी तसेच संपत्ती आणि दीर्घायुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते. पारंपरिक पद्धतीने सोनं खरेदी करणं हे या दिवशीचे प्रमुख आकर्षण असले तरी सोन्यापेक्षा जास्त असे प्रिय देवीला विड्याची पानं देवीला जास्त प्रिय आहेत. हिंदू धर्मात विड्याचे पान हे शुद्धतेचे, समर्पणाचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. देवी लक्ष्मीला विड्याची पाने अत्यंत प्रिय आहेत. विशेषतः देवीची पूजन करताना विड्याची पाने वापरण्याची परंपरा आहे. काही ठिकाणी विड्याच्या पानांचे महत्त्व सोन्यापेक्षा अधिक मानले गेले आहे. देवी लक्ष्मी आणि विड्याची पानं यांचं नेमकं नातं काय आहे, तर ते आपण पाहूयात. तर विड्याचं पान हे देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी नैवेद्याचं वाहन मानलं जातं. म्हणजे आपण विड्याचं पान जे ठेवणार आहोत लक्ष्मीच्या पुढ्यात, म्हणजे पूजा करणार आहोत धनत्रयोदशी दिवशी, तर ते विड्याचं पान लक्ष्मीच्या पूजेसाठी नैवेद्याचं वाहन मानलं जातं. पूजेचे विड्याचे पान म्हणजे देवीसमोर समर्पणाचा पूर्ण भाव दर्शवणं असं आहे. विड्याच्या पानावर आपण ज्या गोष्टी आता ठेवणार आहोत, म्हणजे त्या दिवशी ज्या गोष्टी ठेवायला आपल्याला लागणार आहेत त्यातील प्रत्येक गोष्ट तिच्या कृपेसाठी माध्यम ठरते. म्हणजे विड्याच्या पानावर अशा कोणत्या गोष्टी ठेवाव्या लागणार आहेत आणि त्या आपल्या घरी सहज म्हणजे असतातच, तर त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहोत. पण ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण देवीच्या कृपेसाठी माध्यम ठरतो. म्हणजे त्या ज्या गोष्टी आहेत त्या तिच्या देवीच्या कृपेसाठी माध्यम ठरतात. धन्वंतरी देव हे आयुर्वेदाचे देव आहेत आणि विड्याची पानं त्यांना अर्पण केल्याने आपल्याला आरोग्यलक्ष्मी प्राप्त होते. त्याचप्रमाणे त्याच्या सुगंधामुळे सकारात्मकता वाढते. आता आपण पाहूयात विड्याच्या पानांची पूजा कधी व कशी करावी आणि त्याचप्रमाणे त्यावर म्हणजे त्या ज्या गोष्टी ठेवायच्या आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत. तर साहित्य बघूयात पहिला. तर पहिला आहे 13 विड्याची पाने, ताजी 13 विड्याची पाने. त्यानंतर ती पाने हिरवी असली पाहिजेत. त्याच्यानंतर 13 सुपाऱ्या, 13 लवंगा, 13 वेलदोडे म्हणजे वेलची, त्याच्यानंतर हळद कुंकू, अक्षता, त्याच्यानंतर 13 नाणी म्हणजे किंवा शक्य असल्यास म्हणजे तुम्हाला शक्य असल्यास 1-1 रुपयांची 13 नाणी असली तरी चालतील. त्याच्यानंतर छोटे पितळ, तांब्याचं ताट, तेलाचा दिवा म्हणजे समई, गुलाब, झेंडू, कमळ, फुले, गंध, अगरबत्ती व धूप. विड्याच्या पानांची पूजा कशी करावी म्हणजे आता हे आपण साहित्य बघितलं आहे. विड्याच्या पानांच्यावर काय काय म्हणजे ठेवण्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे किंवा विड्याच्या पानांची पूजा नेमकी कशी करावी. सोनं आपल्याला खरेदी करता नाही आलं तरीसुद्धा ही विड्याच्या पानांची पूजा ही तितकीच महत्त्वाची आहे. उलटा सोन्यापेक्षा जास्त ह्या विड्याच्या पानांचं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही धनत्रयोदशी दिवशी सोन्याची पूजा न करता विड्याच्या पानांची पूजा केली तर ती अगदी उत्तम आहे. त्याच्यामुळं सोनं जरी तुम्हाला खरेदी करता नाही आलं किंवा चांदी खरेदी करता नाही आलं तरीसुद्धा तुम्ही ही मी जी आता ही विड्याची पानं सांगितली आहेत ती आणून तुम्ही त्याची पूजा केली तर ते अत्यंत चांगलं फल तुम्हाला मिळणार आहे. तर आपण बघूयात विड्याच्या पानांची पूजा कशी करावी. सर्वप्रथम आपले घर, देवघर आणि स्वतःची मानसिक तसेच शारीरिक स्वच्छता करा. विड्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्या. आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणी पूजास्थळी तांब्या किंवा पितळेच्या ताटात 13 पाने अर्धचंद्राकार पद्धतीने मांडावीत. म्हणजे तो आपला पितळ असतं, त्याचं ताट असतं, त्याच्यात 13 पाने अर्धचंद्राकार पद्धतीने मांडा. प्रत्येक पानावर एक सुपारी, एक लवंग, एक वेलदोडा, एक नाणं, शक्य असल्यास चांदीचं किंवा 1-1 रुपयाचं नाणं, थोडं हळद कुंकू आणि अक्षदा. त्यानंतर म्हणजे कसं ठेवायचं आहे बघा. पहिला प्रत्येक म्हणजे अर्धचंद्राकार पद्धतीनं 13 पानं तुम्हाला ठेवून घ्यायची आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पानावर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर 13 लवंगा एक एक पानावर, त्या 13 लवंगा ठेवायच्या आहेत, 13 सुपाऱ्या एक एक पानावर ठेवायच्या आहेत, एक वेलदोडा ठेवायचा आहे. म्हणजे 13 वेलदोडे सगळे हे आपल्याला 13-13 घ्यायचं आहे त्याच्यामुळे, आणि पानंही 13 घ्यायचे आहेत त्याच्यामुळे वेलदोडाही प्रत्येक पानावर एक एक, एक एक रुपयाचं नाणंही म्हणजे तुम्हाला सांगितलं तसं जर का तुम्हाला शक्य असेल एक एक रुपयाचं मिळालं तर अगदी उत्तम. तर एक एक रुपयाचं असं प्रत्येक पानावर एक एक रुपयाचं नाणं आणि त्या प्रत्येक म्हणजे पानाला, विड्याच्या पानाला हळद कुंकू आणि अक्षता व्हावायचं आहे. म्हणजे अक्षता लावायच्या आहेत, हे हळद कुंकू लावायचं आणि अक्षता त्याच्यावर ठेवायच्या आहेत. त्यानंतर दिवा लावायचा आणि एक छोटा संकल्प करायचा की देवी, आज धनत्रयोदशीच्या दिवशी शुभदिनी मी विड्याच्या पानांद्वारे देवी लक्ष्मी, धन्वंतरी आणि कुबेरांची पूजा करते आहे. माझ्या घरात आरोग्य, ऐश्वर आणि आनंद नांदो. हा संकल्प तुम्ही करायचा आहे. म्हणजे हा छोटासा संकल्प आहे. फक्त ही पूजा झाल्यानंतर, दिवा लावल्यानंतर हा संकल्प करायचा आहे की देवी, आज धनत्रयोदशीच्या दिवशी शुभदिनी मी विड्याच्या पानांद्वारे देवी लक्ष्मी, धन्वंतरी आणि कुबेरांची पूजा करते आहे. माझ्या घरात आरोग्य, ऐश्वर आणि आनंद नांदो. आणि त्यानंतर विड्याची पाने लक्ष्मी मातेला, कुबेर देवाला आणि धन्वंतरीला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर देवीला फुले वाहायची आहेत, धूप दाखवायचा आहे, नैवेद्य म्हणून खीर, दूध किंवा लाडू अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची, धन्वंतरीची आणि कुबेराची आरती तुम्ही म्हणायची आहे. त्यानंतर ही पाने नंतर घरातील तिजोरी असेल किंवा ओट्यावर किंवा बिझनेस ठिकाणी ठेवू शकता. काही पाने आपल्या जवळ, म्हणजे काही जण ही पाने आपल्या काय करतात, जवळ ठेवतात. सौभाग्य टिकवण्यासाठी काही स्त्रिया ही पाने आपल्या जवळ ठेवतात. तर तुम्हीसुद्धा आपलं सौभाग्य टिकवण्यासाठी ही पाने तुमच्या जवळ ठेवा. धनत्रयोदशी दिवशी, धनत्रयोदशी ही संपत्तीपेक्षा श्रद्धेची आणि समर्पणाची भावना अधिक महत्त्वाची मानणारी तिथी आहे. सोनं न खरेदी करता तुम्ही विड्याच्या पानांची पूजा केली तर देवी लक्ष्मी निश्चित प्रसन्न होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया नवीन आणि अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.